तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपल्या यूट्यूब चॅनल shubs व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. या टायमाला आवाज थोडासा क्लिअर नाही होणार, कारण या ह्या टायमाला मी परत विसरलो. आणि ही आपली आज गाडी आहे आणि आपण आज आहे कुठे माहिती आहे का? तर मित्रांनो आपण आहे नगरमध्ये आणि एवढं प्रमाणाच्या बाहेर ऊन आहे. काल रात्री पाऊस झालेला आहे इथे, त्याच्यामुळे खूपच ऊन आहे. आणि ऊन तर काय सांगू तुम्हाला, म्हणून मी थोडीशी गाडी थंड करायला ठेवलेली आहे, म्हणून थोडंसं बाहेर सावलीत थांबलेलो. तर मित्रांनो आपण आता आहे नगरमध्ये. तुम्हाला असं वाटत असेल की नगरमध्ये का, तर नगरमध्ये का, तर मित्रांनो मी काल सकाळ सकाळ इथे आलो. ते आम्हाला जायचं होतं मायंबाला, मायंबानी मढी करायची होती, त्यासाठी आज आपण नगरमध्ये आहे. रात्री कार्तिकच्या घरी होतो, आता निघालोय, बाकीचे पुढे आहेत, तर आता निघूया. आणि आज जो दिवस जो आहे स्पेशल असणार आहे, कारण एक महिन्यानंतर परत मी मढी आणि मायंबाला चाललोय. चला निघूया, पहिले ह्यांना घेऊया, तिथून पुढे निघूया मग आपण. तर आपल्या संगती आता एक कार्तिक आणि बाकी आता बॉबी भाऊ निघालेत परत कल्याणला, ते आपल्या संगती येत नाही. आतिश आहे आणि योगेश एक आहे. एवढा गरम होतो ना मित्रांनो, आम्ही तर ए सीमध्ये आहे आतमध्ये, पण ही बिचारी जी गाडी आहे ना ती खूप उन्हामध्ये आहे, म्हणून तिला थोडंसं धुवायला आणलंय. थोडंसं पाणी मारूया, तिला थोडं शांत करूया.
लोणावळ्याकडे मागच्या ठिकाणी सावरेने स्टोरी ठेवली होती ना, सावरेने ठेवलेली बघ.
आता आम्हाला जायचं आहे इथून वृद्धेश्वरला. तर आता सीन असं झालं की आता ह्या डांबरी रस्त्याचं काम चालू आहे आणि समोरनं गाडी तर जाम झालेली, पण आता गाडी दिसते निघालेली. आणि आता इथून आम्ही ट्राय करू आता परत इथून टाकायचं. आता बघूया इथून निघायला भेटतं का नाही, नंतर मग परत रिटर्न खूप लांब पडेल माहिती आहे का आपल्याला.
आवाज कमी करतो.
तर मित्रांनो प्लॅन परत चेंज झाला, तर वृद्धेश्वरला जाणार होतो, पण तिथं खूप टाइम लागणार आहे आणि आम्हाला पुढेही जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही परत रिटर्न आता चाललोय त्या डांबराच्या मागं. आता आता हे डांबर लवकरात लवकर होईल आणि परत आपल्याला येण्यासाठी खूप चांगला रस्ता होणार आहे इथे पण. तर मढीत फायनली आपण एंट्री केलेली आहे आणि जे पहिलं जे डेस्टिनेशन होतं, म्हणजे जे आपलं जे पहिलं जे ठिकाण होतं ते मढी आहे. आपण पाठीमागच्या रस्त्याने डायरेक्ट मढीमध्ये एंटर केलेलं आहे आणि माझ्या समोरच ह्या साईडला मंदिर आहे. तर आता आपण वरती जाणारच आहेत. तुम्हाला ना वरती गेल्यावर ना मी सगळं दाखवतो, चला माझ्या संग.
मित्रांनो डायरेक्ट आपण वरती गाडी घेऊन आलेलो आहे आणि पाठीमागे जे दिसते ते मढीच्या गावामधलं कानिफनाथ यांचं ठाण आहे. आता वरती चाललोय आपण. आणि हे बघा सगळे आळशी माणसं. चला चला लवकर. हे यांची ड्रेसिंग इथे चाललेली असते. काय म्हणतो? हम्म फायनली एक महिन्यानंतर परत कानिफनाथांच्या दरबारात आणि खूप आनंद होतो आणि मजा पण खूप येते आणि मन हे खूप आनंद जातं. जसं की एक माझं गाणं कानिफनाथाच्या दरबारी मना मारता या भरारी, तर ते तुम्हाला लिंक देतो मी खालती, जाऊन तेही ऐका.
मनोभावाने मढीला करीतो वारी, हो मनोभावाने मढीला करीतो वारी, कानिफनाथांच्या दरबारी मन मारताया माझ भरारी, कानिफनाथांच्या दरबारी मन मारताया माझ भरारी. मढी गावात कानिफाच पवित्र हे ठाण, पाहता मूर्तीनाथांची हरताया भान. हो मढी गावात कानिफाच पवित्र हे ठाण, पाहता मूर्तीनाथा.
तर हे बडे बाबा आपले मच्छिंद्रनाथ इथं का दिले, तर इथून समोर त्यांचं डायरेक्टली आपल्याला गड दिसतो. ते समोर जे आहे इथं मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे, तिथेही आपल्याला जायचं आहे. आणि हे जे आहे इथं पण आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तुम्हाला आतमध्ये नक्कीच घेऊन जाणार, कारण आतमध्ये एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे तुम्हाला मला दाखवायची. बऱ्याच लोकांनी बघितली पण असेल, पण ज्यांना नाही माहिती त्यांनाही दाखवतो आतमध्ये. चला चले. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे इथे. तर आणि आपल्याला इथून असं आतमध्ये जायचं आहे. कार्तिक तर गेलाय, तसं ओळखून येणार नाही की इथं आपल्याला असं काय भेटेल म्हणून, पण हे तुम्हाला मी दाखवतो आज. एकेकाने जावा. ये तुझा परशा.
वेटिंग वर आहे.
चला, तर अशा प्रकारे इथून खालती यावं लागतं आणि आम्ही असंच खालती खालती चाललेलो आहे.
असं असं असं
मी गेल्या टायमाला पण आलेलो, पण त्या टायमाला मी नाही दाखवू शकलो कारण खूप गर्दी होती आणि त्या टायमाला अलाव पण होते करत, त्याच्यामुळं हे नाही तुम्हाला दाखवू शकलो. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटते की आपण कसं कसं खालती चाललो आहे ते. आणि आवाज पूर्ण इको होतोय. जसं जसं खालती चाललोय ना आपण, माहोल जो आहे ना खूप थंड थंड होत चाललाय. वरती जे गरम होत होतं ना, तसं इथं खालती ना तसं एक थंड वातावरण झालेलं आहे इथे. इथे जे आहे ना, इथं पण पिंड आहे महादेवाची. तर कानिफनाथांनी इथं तपश्चर्या केलेली, तर हेच ते ठिकाण आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये आणि इथल्या वातावरणामध्ये खूप फरक आहे. आणि इथल्या माहोलमध्ये थंड थंड वाटतं आहे का नाही? मला पण थंड वाटतंय, ह्यांना पण थंड वाटतंय, काय माहिती, पण थंडच वाटतं मला. आता आम्ही थोडी दोन मिनिटं बसू आणि परत वरती निघू आम्ही.
करुनाथा दूर, जीव झाला या तूर, नका करुनाथा दूर, जीव झाला या तूर, तुमचीच आहे मला साथ, तुमचीच आहे मला साथ, ज्याच कोणी नसत त्याच माय बाप मच्छिंद्रनाथ, ज्याच कोणी नसत त्याच माय बाप मच्छिंद्रनाथ. ह्या जगाची रीत आली माझ्या ध्यानी, सांगतो तुम्हाला जीवनाची कहाणी, कामापुरत जवळ करी अशी लोकशाही, अशी गत झाली आली डोळ्यामध्ये पाणी, ह्या जगानं केला घात, ह्या जगानं केला घात, ज्याच कोणी नसत त्याच माय बाप मच्छिंद्रनाथ, ज्याच कोणी नसत त्याच माय बाप मच्छिंद्रनाथ.
हे असं आमच्या कार्तिकने हे जे सुंदर असं गीत त्याने लिहिलेलं आहे स्वतः आणि आकाश भाऊनी गायलेलं आहे. आणि हेच गाणं आम्ही इथं बसून जे एन्जॉय जे केलेलं आहे, जे कडवे जे आहेत स्पर्श करतात फुल एकदम. आणि ह्या माहोलमध्ये पण ते गाणं असं बोलणं अशा प्रकारे आमचा इथे टाईम स्पेंड झालेला आहे. आता आम्ही आता निघतो इथून वरती, तर चला आदेश. ज्या प्रकारे आम्ही असं खालती आलो त्याच प्रकारे आता परत वरती जाणार आहे.
इकडे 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 इथं पाय पड, मी फोटो घेतो. तू तिथं पाय पड, मी फोटो घेतो.
तर तिथून दर्शन घेतल्यानंतर जे तुम्हाला तुम्हाला जे पाठीमागं दिसतंय, जे कानिफनाथांचा जो जन्म जो आहे तो हत्तीच्या कानातनं झालेला आहे. तर ही छायाचित्र म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे की नाथांचा हा जन्म हत्तीच्या कानातून झालेला आहे, कानिफनाथांचा खास करून. तर तेच ते स्मारक जे आहे ते इथे पाठीमागे मढीमध्ये. आणि हे जे समोर आहे हे साक्षात कानिफनाथांचं ठाणं आपण जे बघितलेलं आहे आणि हे पूर्ण मढीगाव. तर मित्रांनो, आपण जिथे त्या गुहेमध्ये गेलो तिथे कानिफनाथांनी पंधरा सॉरी तिथे बारा वर्ष तपश्चर्या केलेली. आणि हे जे समोर जे गोल्डन मंदिर जे दिसतंय तुम्हाला, तिथे आपल्या कानिफनाथांनी पंधरा वर्ष तपश्चर्या केलेली. सगळ्या गोष्टीला
वा
अरे यार शिट,
तुला काय करायचं? बॅग धरायचं
बॅग द्यायला जातं. तुम्हाला त्याच्यावरनं समजलं असेल इथे बारा आणि तिथे पंधरा वर्ष त्यांनी तपश्चर्या करून सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या हातामध्ये सूत्र धरून नाथ संप्रदाय कसाही वाढवला ते तुम्ही आता मालिकेतनं पाहत असाल. आणि एक आपला एक छो छोटासा ब्लॉग आहे, त्या ब्लॉगच्या माध्यमातून जे कोणी नसेल माहिती, ज्यांना कोणाला नसेल आयडिया त्या गोष्टीची, तर या माध्यमातून तुम्हाला ही कळेल की अशा ज्या गोष्टी मढीमध्ये आहेत. आणि आता इथून आपण चाललो आहे परत, मग त्या हिशोबाने तुम्हाला मी कळवेलच. मित्रांनो, प्लॅन परत चेंज झाला. आमचा प्लॅन होता की जालेंद्रनाथाला जायचं आहे, पण सी एन जीचा थोडासा प्रॉब्लेम झाल्याने आणि दुसरी गोष्ट थोडं आडमार्गावरती असल्यामुळं तो प्लॅन कॅन्सल करण्यात आला. आणि आता परत आम्ही आता मायंबाला चाललो आहे, बडे बाबा माझ्या मच्छिंद्रनाथांच्या गडावरती. तर नाश्ता करायला थांबलो होतो, भूक लागली सगळ्यांनाच. मग काय मग तर इथे थांबलेलो, पण यांच्याकडे मिसळ नाही आहे म्हणून ते म्हणतात की पुढं भेटेल, तर आपण बघूया पुढे जाऊन मिसळ खायची आपल्याला.
चौकाला काय खाऊ चौकाला मिसळ खावली.
दही पण आहे, ताक पण आहे.
हो, क्या बात.
एवढ्या ताक तू पिल्याला का रे?
हा
तिथं जोगेश्वरी मिसळ ना.
मी जो तिथं नाही, तिथं नाही, इथं सोन तू होता ना रे?
हं?
तर बघूया, जा ना कोणतरी जाऊन ये ना, बघूया.
जा चला.
तर मिसळ भेटले तर चांगली गोष्ट आहे, खाऊया आणि परत पुढे निघूया आपण, कारण अजून आपल्याला खूप लांब जायचं आहे अजून, आहे ना कार्तिक?
आपल्याला विचारला चल गाडी उतरू हो.
कार्तिक काय बोलत नाही, चुपचुप आहे आज.
आमचा जो प्लॅन होता आहे ना, ए चला कॅन्सल झालाय. चला.
सेकंड टाइम झाला कार्तिकचा, आमचा फर्स्ट टाइम झालाय.
ए
कारण कार्तिक पण ॲक्च्युली पहिल्यांदा ट्राय त्यांनी केलेलं जायसाठी, पण काय अडचणीमुळे त्याला नाही जाता आलं. या वर्षी म्हणलं, या वर्षी नाही सॉरी, या टायमाला म्हणलं की आपण ट्राय करूया, पण आपल्याने पण नाही झालं जाणं, काय माहिती का. पण नेक्स्ट टाइम आपण जरूर ट्राय करूया आपण. आमच्या मिसळपावला टाईम आहे आणि आता आमच्या मिसळपावच्या अगोदर आम्ही बॉबी खाणार आहोत. हय अरे चावा फुल ड्रेसिंग बिसिंग मारून आज माहिती आहे का, फुल एकदम एवन आहे एवन.
आता झालं या धन्य धन्य.
मिसळची वाट बघतो आम्ही, मिसळ आली की लगेच चालू करू, कारण भूक पण लागलेली आहे. आम्ही सकाळी जेवण केलं होतं, त्यानंतर आम्ही काय खाल्लंच नाही आहे. तर भूक लागली तर आपण खाऊन घेऊ पहिला काहीतरी. मिसळ आलेली आहे, चालू करूया. चालू सगळ्यांनी केलेलीच आहे, मीच बाकी आहे आता इथे, तर चालू करूया. तर मित्रांनो फायनली आता साडेसहा झालेत, पावणे सात वाजलेत, आम्ही रुद्रेश्वरवरती पोहोचलेलो आहे. कारण हा प्लॅन आमचा सगळ्यात अगोदरचा होता, पण हाच प्लॅन बोलतात ना सगळ्यात शेवटी होत चाललाय आम्हाला असं वाटतंय. काही गोष्टी आहेत त्या, कारण मागाशी रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे काय आम्हाला बसता म्हणजे गाडी शिरत नव्हती आमच्या आतमध्ये. तर आता परत तिथून आमचा प्लॅन कॅन्सल झाला, तर आम्ही रुद्रेश्वरला आलेलो आहे. तर आता रुद्रेश्वर दर्शन घेऊया आणि तुम्हालाही दर्शन देतो. तर जाऊन पहिले दर्शन घेऊया. इथून जायचं आहे आपल्याला मंदिरात, तर गाडी पार्किंग करतोय आपण, जाऊया.
चप्पल.
हे पायवारीवाले आहेत, जेवढं मला माहीत पडलं, कारण हे नाशिकवरून आलेले आहेत. तर आपण आतमध्ये मंदिरात जाऊया. मंदिर पण खूप सुंदर आहे, रुद्रेश्वर मंदिर. जे तुम्ही सर्च केलं असेल किंवा फोटो व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीलच. तर इथून एंट्री आहे आणि एंट्रीच एक नंबर आहे.
वृद्धेश्वर मंदिराचा आणि महादेवाचा जो इतिहास आहे तो खूप खोल आहे. तुम्हाला थोडक्यात सांगायचं गेलं की जे नवनाथांनी लास्ट जी बैठक म्हणतो ती इथंच त्यांची पार पडलेली आणि इथूनच परत नाथ आपापल्या जीवन समाधीसाठी निघाले होते. थोडक्यात इतिहास आहे, बाकी तुम्हाला नेटवरती किंवा इंटरनेटवरती भेटून जाईल. मध्ये आपण आलेलो आहे आणि इथून एंट्री आतमध्ये, टायमिंग पण दिलेलं आहे इथं. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आता, कारण इकडचं एक सत्पन्न असं आहे, बारा ज्योतिर्लिंगपैकी हा एक त्याच्यामध्ये मोडतो. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जो व्हिडिओ ह्याच्या अगोदर बघितलेला की नवनाथ पिंडीसमोर बसलेलं आहे, ते सगळं जे आहे ते ह्याच ठिकाणचं आहे. आणि त्याच्यामध्ये एक अशी गोष्ट आहे की जिथे पिंड आहे ना, पिंडीतनं पण असं काय माहीत गुपित त्या टायमापासून पाणी आहे आणि ते पिंड पण असे वृद्ध म्हणजे बोलतात ना असे म्हाताऱ्या अवस्थेमध्ये पिंड आहे ते, आणि ते म्हणजे खूप वेगळं सत्पन्न त्या गोष्टीला घेऊन. तर आहे पहिलं पूर्वीपासून. तर काय गोष्टी असतात की बोलतात ना ती नाही समजत लोकांना, पण असतात त्या गोष्टी. तर आता वरती मायमाला निघूया, चला जायचं, चला येतोस का रे? स्टार्ट. किती जरी हलला तरी तो हलणार नाही तो, माहिती आहे का तुम्हाला, असं आहे. एवढे एक सॅमसंग फोन मध्ये चांगलं दिलं. हे पण यांचं पण घे, यांचं गरीबाचं, याचा गरीबाचं, सगळे गरीब गरीब माणसं.
मासेमारी धंदा हाती मासल्याच
एक नंबर. मित्रांनो आपण मायंबामध्ये आलोय, मच्छिंद्रनाथ गड, आणि याच्या अगोदरच आरती चालू झालेली. तर आम्ही चाललोय मंदिराच्या दिशेनेच. गाडी खालती लावलेली आणि आम्हाला वाटलं आरती भेटेल, पण आता सुटणार नाही, अर्धी का होईना पण आपल्याला आरती भेटणारच. तर आपण पहिला आरतीला जाऊया.
चालू दादा.
तर मस्त दर्शन झालं मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल. तर आम्ही थांबलेलो प्रसाद घेण्यासाठी इथे. आता आम्ही निघतोय लगेच नगरकडे.
बस झालं.
नगरकडनं डायरेक्ट आपण जाणार मुंबईला.
हॅलो हॅलो,
कार्तीला पण त्याचं व्यतिरिक्त काम आहे काही, तो कामानिमित्त तो पण जाणार आहे बाहेर.
हा बोला ना.
तर आपण पण आता निघतोय इथून. दर्शन हे खूप मस्त झालेलं आहे आमचं, है ना कार्ती? मजा आली आणि खूप आजचा दिवस लय भारी गेला आमचा.
हो ना, हे पण मी जरा बाहेर आहे.
असाच दिवस रोज असे जावं आमचे, असंच वाटतं.
दोनच.
बडे बाबांचं समोर बोलतात आमची एवढी एक- एकच इच्छा आहे की आम्ही काय मागत त्याचं आम्हाला बरोबर सगळ्या गोष्टी देतात. तर आपण आता बघूया, आता निघूया नगरसाठी. बाकीच्या गोष्टी तुम्हाला रस्त्यामध्ये सांगतो मी.